सर्वांना प्रेमळ प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. प्रियजनो, ख्रिस्त जन्माचा हा उत्सव आपल्यापैकी प्रत्येकाला आशीर्वादाचा जावो. पुष्कळजण हा प्रश्न नेहमी विचारतात की ख्रिसमस म्हणजे काय? नाताळ या शब्दाचा नेमका अर्थ काय होतो? ख्रिस्त जयंती हा शब्द वापरणं योग्य आहे किंवा अयोग्य आहे? तर आज आपण यापैकी पहिला शब्द म्हणजे ख्रिसमस हा शब्द पाहणार आहोत. त्याचा अर्थ काय होतो? ख्रिसमस हा शब्द प्रियांनो दोन महत्वाच्या शब्दांपासून बनलेला आहे. क्राइस्ट आणि मास हे दोन शब्द आहे, त्याच्यापासून ख्रिसमस हा शब्द तयार होतो. क्राइस्ट हा शब्द ग्रीक भाषेतील क्रिस्टोस या शब्दापासून आलेला आहे आणि त्याचा अर्थ होतो अनॉइंटेड वन किंवा अभिषिक्त, त्याला ख्रिस्त आपण म्हणतो. आणि मास हा शब्द लॅटिन भाषेतील मासे या शब्दापासून आलेला आहे आणि त्याचा Marathीत अर्थ मिसा किंवा युकारिस्ट, त्याला आपण प्रभुभोजन देखील प्रियांनो म्हणतो. आणि म्हणून ख्रिसमस हा शब्द म्हणजे ख्रिस्ताच्या स्मरणार्थ घेतलं जाणारा मिसा किंवा प्रभुभोजन जे आहे तर त्याला ख्रिसमस असं म्हटलं जातं. परंतु हा शब्द बऱ्याच वेळेला आपण पाहतो की पाश्चात्य देशापासून ख्रिसमस हा शब्द ख्रिस्त जन्माच्या संबंधानं वापरला जाणारा शब्द म्हणून प्रचलित झालेला आहे. परंतु या शब्दाचा खरा नेमका अर्थ येशूच्या स्मरणार्थ घेतलेलं जे प्रभुभोजन किंवा मिसा आहे त्याच्या संबंधात आहे. क्राइस्ट मास म्हणजे ख्रिसमस आहे. देवबाप करो तुम्हाला आशीर्वाद देव. धन्यवाद.